मराठा आरक्षणावर हैदराबाद गॅझेटबाबत राज्य सरकारने काढलेला GR पूर्णपणे कायदेशीर असल्याचा दावा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. या GR विरोधात उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या याचिकांवर त्यांनी सरकारची भूमिका गुरुवारी स्पष्ट केली आहे. त्याचबरोबर आमचे सरकार असेपर्यंत ओबीसी समाजावर अन्याय होऊ देणार नसल्याचे स्पष्ट करून या GRला विरोध करणाऱ्या ओबीसी नेत्यांना आधी GR समजून घेण्याचा सल्लाही त्यांनी दिला आहे. या संदर्भात माननीय मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, प्रत्येकाला याचिका दाखल करण्याचा अधिकार आहे. मात्र राज्य सरकारने अत्यंत विचारपूर्वक GR काढला आहे. तो कायदेशीर असून तो कुठेही ओबीसी समाजावर अन्याय करत नाही. हा GR कोणालाही सरसकट आरक्षण देत नाही. ज्यांच्याकडे पुरावे आहेत त्यांनाच जात प्रमाणपत्र मिळणार आहे. त्यामुळे न्यायालयात देखील राज्य सरकारच्या वतीने योग्य भूमिका मांडणार आहे. ओबीसी समाजाच्या वतीने राज्य सरकारच्या GR विरोधात मुंबईत मोर्चा काढण्यात येणार आहे. मात्र अशा पद्धतीचा मोर्चा काढण्याची गरज नसल्याचे माननीय मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटले आहे. वेगवेगळ्या ओबीसी नेत्यांशी माझी चर्चा सुरू आहे. त्यांना मी ज्यावेळी नेमका GRचा अर्थ सांगतो त्यावेळी त्यांचे समाधानही होते. कोणाला राजकीय दृष्टीने विरोध करायचा असेल तर तो आपण थांबवू शकत नाही. मी पुन्हा एक वार स्पष्ट करू इच्छितो की जोवर आमचे सरकार सत्तेवर आहे तोवर ओबीसी समाजावर अन्याय होऊ देणार नाही, अशा शब्दात माननीय मुख्यमंत्री फडणवीस यांनी ओबीसी समाजाला दिलासा दिला आहे. ओबीसी समाजातील नेत्यांनी राज्य सरकारच्या GRला विरोध केला आहे. याविषयी माननीय मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, मी पुन्हा एकदा ओबीसी समाजातील नेत्यांना सांगू इच्छितो की त्यांनी GR नीट वाचावा. कोठेही सरसकट कोणालाही आरक्षण दिलेले नाही. कायद्याने पुराव्यानिशी जे लोक अर्ज करतील त्यांचा पुरावा तपासून तो योग्य असेल तरच आरक्षण मिळणार आहे. त्यामुळे या विषयावरून वितंडवाद घालणे योग्य नव्हे.